बघा, आशिषने पन्नास हजार रुपयाची प्रारंभिक गुंतवणूक करून एक व्यापार चालू केला. व्यापारात पहिल्या वर्षी त्याला चार टक्के तोटा झाला, दुसऱ्या वर्षी त्याला पाच टक्के नफा झाला सर. तर तिसऱ्या वर्षी हा नफा वाढून दहा टक्के झाला. तर तीन वर्षाच्या कालावधीनंतरचा त्याचा शुद्ध शुद्ध नफा माहीत करा असा प्रश्न विचारला. प्रश्न खूप मोठा अवघड असेल, काही घाबरू नका. इथं गुंतवलेली जी रक्कम आहे लेकरांनो पन्नास हजार, लक्ष द्या, गुंतवलेली रक्कम किती आहे? पन्नास हजार का पाच लाख? माफ करा, ही रक्कम लेकरांनो आहे पाच लाख. एखाद्या वेळेस अनुदान होते प्रश्नामध्ये पाच लाख आहे, वाघ सर तुम्ही पन्नास हजारच मांडलं, लक्ष द्या. गुंतवलेली प्रारंभिक गुंतवणूक पाच लाख आहे लेकरांनो, लक्ष द्या, माफ करा, पाच लाख आहे सर. ओके, आता इथं गुणीला चिन्ह मांडायचं. त्याचा पहिल्या वर्षी त्याला झाला तोटा, पहिल्या वर्षी त्याला चार टक्के तोटा झाला. हा तोटा मांडत असताना घ्यावयाची काळजी, चार टक्के तोटा म्हणजे शंभरावर चार रुपये तोटा, अर्थात शंभराची वस्तू शहाण्णव रुपयाला. हा तोटा मांडून झाला पहिल्या वर्षी झालेला. परत गुणीला चिन्ह घ्यायचं. दुसऱ्या वर्षी त्याला पाच टक्के नफा झाला. हा नफा पाच टक्के म्हणजे शंभरावर पाच नफा, छेदस्थानी शंभर, अंशस्थानी एकशे पाच, याचा अर्थ शंभराचे एकशे पाच रुपये झाले पाच टक्के नफ्याप्रमाणे. पाच टक्के म्हणजे शंभराचे पाच. आता पुढे गुणीला चिन्ह, दुसऱ्या वर्षी सुद्धा हा नफा वाढवून दहा टक्के झाला, म्हणजे दहा टक्के नफा म्हणजे शंभराची वस्तू एकशे दहाला. अशा पद्धतीने ही मांडणी करा लेकरांनो. शून्य किती आहे? दोन दोन दोन, इथं पाच म्हणजे एक दोन तीन चार पाच शून्य, एक दोन तीन चार पाच शून्य, या शून्यासाठी हे शून्य खलास. मग इथं पाच उरले सर, म्हणजे पाच गुणीला शहाण्णव गुणीला एकशे पाच परत गुणीला अकरा, हा संकलित गुणाकार पंचावन्न चौवेचाळीस डबल झिरो रुपयामध्ये. एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष म्हणजे पाच लक्ष चोपन्न हजार चारशे ही पुंजी म्हणजे रास त्याच्याकडे तयार झाली. याच्यामधून जी मुद्दल आहे पाच लाख ती आपल्याला वजा करायची. ही आहे लेकरांनो मुद्दल किंवा त्याची गुंतवणूक. ही वजा केली म्हणजे काय होईल की आपल्याला शुद्ध नफा जो विचारला तो प्राप्त होईल. चोपन्न हजार चारशे शून्य शून्य चार चार पाच शून्य म्हणजे चोपन्न हजार चारशे हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. तर त्याचा शुद्ध नफा माहीत करा, त्याचं उत्तर चोपन्न हजार चारशे. ओके, अशाच अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून वेळोवेळी मी अपलोड केलेले संभाव्य असे प्रश्न त्याचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं लेकरांनो माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे माऊलीच्या कृपा आशीर्वादानं. त्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले बरेच मुलं मुली आहेत. शक्य झालं त्या ग्रुपमध्ये तुम्ही सुद्धा ॲड व्हा, म्हणजे दररोज तुम्हाला असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव करता येईल. गणितासंबंधी तुमच्या मनात असलेल्या शंका कुशंका विचारता येतील. हा ग्रुप जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. असं केल्यानं तुमचा आत्मविश्वास दुणावेल, गणिताची भीती पळून जाईल आणि तुम्ही यशाचे हकदार बनल्याशिवाय राहणार नाही. ओके, भागीदारी प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.